तर विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोग MPSC Maharashtra public service commission यांचा एक महत्त्वाचा अपडेट इथं आलेला आहे. तर काय आहे तो अपडेट, याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. महाराष्ट्र लोकसेवा आयोग यांचं 15 मार्च 2024 रोजीचं हे प्रसिद्ध पत्र आहे. विषय आहे महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजपत्रित गट ब मुख्य परीक्षा 2022 यांच्या गुणांची फेर पडताळणीबाबत करिता अर्ज सादर करण्याबाबत. तर फेर पडताळणीसाठी अर्ज सादर करण्याबद्दलचं हे पत्र आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजपत्रित गट ब मुख्य परीक्षा 2022 पोलीस उपनिरीक्षक संवर्गाची लेखी परीक्षेचा निकाल दिनांक 13 मार्च 2024 रोजी जाहीर करण्यात आला आहे. प्रस्तुत निकालाद्वारे शारीरिक चाचणीसाठी अर्हता प्राप्त न ठरलेल्या उमेदवारांना त्यांचे गुण आयोगाच्या mpsc.gov.in या संकेतस्थळावर ऑनलाईन फॅसिलिटीजमधील व्ह्यू मार्कशीट या वेब लिंकद्वारे उपलब्ध करून देण्यात आले आहेत. तसेच गुणांची फेरपडताळणी रिटोटलिंग करून इच्छिणाऱ्या उमेदवारांना फेर पडताळणीकरिता अर्ज सादर करण्यासाठी वेब लिंक उपलब्ध करून देण्यात येत आहे. सदर वेब लिंकद्वारे विहित शुल्कासह अर्ज सादर करण्याकरिता पुढीलप्रमाणे कार्यवाही करणे आवश्यक आहे. तर फ्लो इथं लक्षात घ्या. आयोगाच्या वेबसाईटला म्हणजेच mpsc.gov.in या वेबसाईटला जाऊन तुम्हाला ऑनलाईन फॅसिलिटीजमधील रिटोटलिंग ऑफ मार्क्स या लिंकवर क्लिक करायचं आहे. उपलब्ध होणाऱ्या परीक्षांच्या यादीमधून संबंधित परीक्षेची निवड करायची आहे. परीक्षेच्या अर्जात नमूद मोबाईल क्रमांक नमूद करून सदर क्रमांकावर प्राप्त होणारा OTP प्रविष्ट करायचा आहे. रिटोटलिंग संदर्भातील लिंकवर क्लिक करायची आहे. उपलब्ध होणाऱ्या गुणपत्रकातील फेर पडताळणी करावयाची असलेल्या विषयाची निवड करून सेव्ह बटनावर क्लिक करायची आहे. निवड केलेल्या विषयानुसार सेवा शुल्कासह विहित शुल्क ऑनलाईन पद्धतीने अदा करायचे आहे. गुणांची फेरपडताळणीकरिताची सदर वेब लिंक दिनांक 25 मार्च 2024 रात्री 11 वाजेपर्यंत ओपन असणार आहे. याची विद्यार्थ्यांनी दक्षता घ्यायची आहे. उपरोक्त कार्यपद्धतीनुसार गुणांच्या फेरपडताळणीकरिता अर्ज करताना कोणत्याही प्रकारची तांत्रिक अडचण उद्भवल्यास आयोगाचा क्रमांक इथं दिलेला आहे किंवा मोबाईल नंबर इथं दिलेला आहे. या टोल फ्री क्रमांकावर किंवा मेलवर तुम्ही इथे सपोर्ट म्हणून या कॉन्टॅक्ट डिटेल्सवर संपर्क साधू शकतात. तर 23-25 मार्च 2024पर्यंत तुम्हाला ही प्रोसेस करायची आहे.
सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.